गेल्या काही दिवसांपासून दररोज सरकारमधल्या कुरबोरीच्या बातम्या समोर येतात. आता या कुरबोरीच्या चर्चांमध्ये संजय राऊतांनी मोठी भर घातली आहे. अमित शाह आणि एकनाथ शिंदे यांची पहाटे भेट झाल्याचा दावा त्यांनी केला. इतकंच नाही तर शाह आणि शिंदे यांच्यामध्ये झालेल्या चर्चेचा तपशील देखील दिलाय. नेमकी काय चर्चा झाली आणि काय आहे राऊतांचा दावा, पाहूयात.
शिंदे शहांमध्ये पहाटे गुप्त बैठक, शहांकडून शिंदेना पक्ष विलीन करण्याची ऑफर, शहांकडून शिंदेना मुख्यमंत्रीपदाचं वचन. हे सगळे प्रश्न पडण्याचं कारण म्हणजे ठाकरे गटाचं मुखपत्र दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी लिहिलेलं रोखठोक. संजय राऊतांच्या रोखठोकमधून शिंदेंची शिवसेना भाजपात विलीन करा असा सल्ला केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी शिंदेंना दिल्याचं म्हटलंय आणि या संदर्भात फेब्रुवारी महिन्यात पहाटे 4 वाजता बैठक झाल्याचाही दावा केलाय.
शिंदेजी, पहाटेचे 4 वाजलेत, एवढं काय अर्जंट?
तुम्हाला सर्व माहिती आहे इथे काय चाललंय ते.
काय होतंय?
मला आणि माझ्या लोकांना भ्रष्ट करण्याचे प्रयत्न उघडकीस येत आहेत.
हे कसं काय होऊ शकतं? मी देवेंद्रशी बोलतो.
मला दाबण्याचा, संपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. तुमच्या भरवशावर आम्ही तुमच्यासोबत आलो. निवडणुकीनंतरही मीच मुख्यमंत्री राहीन असं वचन दिलं होतं तुम्ही.
आमचेही 125 लोक निवडून आलेत, मग तुम्ही दावा कसा करू शकता?
निवडणुका माझ्या नेतृत्वाखाली झाल्या ना?
नाही, मोदीजींच्या चेहऱ्यावर ही निवडणूक झाली. तुला काय हवं ते सांग, मी प्रयत्न करेन.
मुख्यमंत्री.
बघ भाऊ, हे बरोबर नाही. आता होऊ शकत नाही, कारण मुख्यमंत्री हा पक्षाचाच असेल.
मग मी काय करू?
तुम्ही भाजपमध्ये विलीन व्हा, त्यानंतरच मुख्यमंत्रीपदावर तुमचा दावा कायम राहील. बाहेरून आलेला माणूस आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार नाही. आम्ही तुमचा आदर केलाय.
मग आमच्या पक्षाचं काय?
ते आमच्यावर सोडा, आम्हीच तो पक्ष तयार केलाय, त्यामुळे काळजी करू नका.
सामनातून लिहिलेल्या रोखठोकनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवी चर्चा सुरू झाली आहे. शिंदे गटानं राऊतांच्या या दाव्यावर जोरदार प्रत्युत्तर देत सर्व दावे फेटाळून लावले.
हा खरा संवाद आहे, लक्षात घ्या. पहाटे 4 वाजता एक अस्वस्थ आत्मा, राजकारणातला एक अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात, म्हणजे अमित शहाना भेटतात. अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता भेटतो तेव्हा तो काय सांगेल? तो पहिली तक्रार देवेंद्र फडणवीस यांची करेल. हे तुम्ही मान्य केला पाहिजे की मला कसा त्रास होतोय, माझी कशी कोंडी केली जाते, माझे कसे अधिकार काढून घेतले जात आहेत, माझ्या बरोबरच्या मंत्र्यांच्या कशा चौकशा लावलेल्या आहेत, माझ्या बरोबरच्या आमदारांचा कसा निधी रोखलाय, याच्यावर चर्चा झाली.
आणि ते असं म्हणतायत तिथे की तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आलो, आता आम्ही काय करायचं?
अरे हे सामनामध्ये येतं कसं? जर त्यांची 4 वाजता भेट झाली असेल, एकांतात भेट झाली असेल, त्यांचं काही बोलणं झालं असेल, परंतु त्याचा अर्थाचा अनर्थ काढायचं काम हे फेकूचंद जासूस जे आहेत ना संजय राऊत, हे करतायत. आणि असं कोणत्याही प्रकारचं बोलणं झालं नाही. जर बोलणं झालं असतं तर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर बसून ह्या गोष्टीवर बोलले असते, परंतु असं कोणतंही बोलणं झालं नाही. त्यांची ती वैयक्तिक भेट होती. त्या भेटीमध्ये राजकारणाच्या इतर ज्या घडामोडी आहेत त्याच्याकडे लक्ष केंद्रित करण्याचा तो एक प्रयत्न होता.
तुम्ही म्हणताय हे घडलं नाही, मात्र संजय राऊत स्वतः म्हणतायत की हे सर्व काही घडलेलं आहे, हे स्वतः आम्ही ऐकलंय म्हणून.
ऐकलं का त्या भिंतीला काय कान लावून बसला होता काय माणूस? अमित शहाची सेक्युरिटी सगळं तोडून हात गेला होता काय तिथं? हे नशेमध्ये केलेले वक्तव्य आहे त्यांनी. नशेखोरक जसे वक्तव्य करतात तसे न केलेले आहेत, किंवा झोपेमध्ये पाहिलेलं स्वप्न ज्याला म्हणता येईल असं कोणतंही चर्चा कधी घडत नसेल. घडली तर हे यांच्यासारख्यांच्या कानावर जाण्या इतकी महत्त्वाची चर्चा यांच्या कानावर जाणार सुद्धा नाही.
पहाटे 4 वाजता एक अस्वस्थ आत्मा अमित शहांना भेटला होता, राऊत म्हणतायत.
अहो मी तुम्हाला वारंवार सांगतो, तो फेकूचंद जासूस आहे, तर फेकूचंद जासूसवर आम्ही लक्ष देत नाही.
पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वेस्ट इन हॉटेलमध्ये ही भेट झाल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. यावेळी फडणवीसांकडून शिंदेंच्या काळातील निर्णयांना स्थगिती दिली जात असल्याची तक्रारही शिंदेंनी केल्याचा दावा राऊतांनी केलाय. 57 आमदारांचा नेता अमित शहांच्या भेटीसाठी पहाटे 4 वाजेपर्यंत जागाच होता. सरकारमध्ये माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही, कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत असं सांगण्यासाठी शिंदे पहाटे 4 वाजता अमित शहांना भेटले. शहांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शाह आणि शिंदे यांच्यात चर्चा झाली आणि त्यात फडणवीसांविषयी शिंदेंचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आलाय तो साधारण असाच आहे. या दोघांतील चर्चेचा जो कयास लावला गेला तो हाच.
मला वाटतं की संजय राऊत यांच्या शब्दांची किमया आहे, कारण हा सगळा संवाद काल्पनिक संवाद असं त्यांनी लिहिण्यापूर्वी स्वतःच त्या भेटीमध्ये काय झाले असेल याचा कयास असं म्हणून त्यांनी स्वतः एक वाक्य लिहिलेलं आहे. आणि मला वाटतं की आपण नेमकं तेच वाक्य बघायचं विसरलो की काय, कारण ज्या भेटीचे प्रत्यक्ष साक्षीदार काय चर्चा झाली हे तर स्वतः अमित शाह किंवा एकनाथ शिंदे याच्या व्यतिरिक्त तिसरा माणूस कोणी सांगू शकेल असं वाटत नाही. पण एक विरोधक म्हणून ते निश्चितपणे संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आणि जेव्हा तुम्ही एखाद्याला कन्व्हिन्स करत नाही तेव्हा कन्फ्यूज करायची जी कला असते त्या बाबतीत तर संजय राऊत अत्यंत माहीर आहेत आणि त्यांच्या चाणाक्षपणाचं त्यांचं कौतुक करावंच लागेल.
ऐतिहासिक विजयानंतर mahayuti चं सरकार येऊन 3 महिने पूर्ण होत आलेत. मात्र फडणवीसांकडून शिंदे गटावर कुरघोड्या सुरूच आहेत आणि शिंदे गटाकडून नाराजी व्यक्त करण्याची एकही संधी सोडली जात नाहीये. 18 जानेवारीला शिंदेंच्या आक्षेपानंतर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली. 6 फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांकडून ST महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रताप सरनाईकांऐवजी वाहतूक सचिवांची नियुक्ती करण्यात आली. 7 फेब्रुवारीला ठाण्यातल्या समस्या सोडवण्यासाठी गणेश नाईक यांनी पुढाकार घेतला. 9 फेब्रुवारीला आपत्ती व्यवस्थापन समितीतून शिंदेंना वगळलं. चर्चा रंगताच नियम बदलून शिंदेंची नियुक्ती करण्यात आली. 10 फेब्रुवारीला अधिकारी न विचारताच धोरणात्मक निर्णय घेत असल्याचा आरोप उदय सामंतांनी केला. 14 फेब्रुवारीला दाढीवाल्याला हलक्यात घेऊ नका असं शिंदेंनी बजावलं. हे वक्तव्य ठाकरेंना उद्देशून आहे असं भाजपनं स्पष्टीकरण दिलं. 16 फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांचा कक्ष असतानाही शिंदेंकडून उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची घोषणा करण्यात आली. 17 फेब्रुवारीला मंत्री नसलेल्या 20 शिवसेना आमदारांची Y+ दर्जाची सुरक्षा काढून घेण्यात आली. 25 फेब्रुवारीला OSD नेमण्यावरून शिंदे गटाचे आमदार नाराज असल्याची चर्चा रंगली. 1 मार्चला शिंदेंचे माजी मंत्री तानाजी सावंत यांनी दिलेल्या 3200 कोटींच्या कंत्राटाला स्थगिती देण्यात आली.
ब्रेकिंग न्यूज वगैरे हे सगळं आपण करतो, पण तुम्ही ब्रेकिंग न्यूज किती दिले तरी आमच्यामध्ये काय ब्रेक होणार नाही, त्यामुळे तेही होणार नाही. आणि कोल्ड वॉर, कोल्ड वॉर कुठलं काय, कुठं आहे का काय? एवढ्या उन्हाळ्यामध्ये कुठं कोल्ड वॉर असतं? तिथे सगळं थंडा थंडा कुलकुल आहे आणि काही नाही आमच्यामध्ये काही बिलकुल. का आमचा अजेंडा काय? आमचा अजेंडा खुर्ची मिळवणं नाही आहे. आमचा अजेंडा काही सत्ता मिळवणं किंवा स्वतःचा स्वार्थ साधणं नाही आहे. आमचा अजेंडा ठरलेला आहे की या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं पाहिजे.
की बाबा काहीतरी इथे ओढताण चाललेली आहे, वन अपमॅनशिप करणं चाललेलं आहे आणि आता मुख्यमंत्री कुठेतरी शिंदे साहेबांनी सुरू केलेल्या गोष्टी कशा बंद करता येतील किंवा कुठेतरी कट टू साईज कसं करता येईल, तर मला असं वाटतं की हे अतिशय चुकीचं आहे.
गेल्या 3 महिन्यात शिंदेंना फडणवीसांनी दिलेल्या धक्क्यांची ही यादी. यातून शिंदे आणि फडणवीस यांच्यात कोल्ड वॉर चालू आहे हे स्पष्ट आहे. पण राऊतांच्या दाव्यात कितपत तथ्य आहे हे आगामी राजकारणात होणाऱ्या घडामोडीत सांगू शकतील. Bureau report, NDTV Marathi.